नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर सकाळचे जवळजवळ 9:30-10 वाजलेले आहेत आणि आज आमची उशिरा सकाळ झाली कारण आज आहे रविवार. आणि बघा माझी इथे आंघोळ झाली, ओम आंघोळीला निघालेला आहे. त्यानंतर इथे साईड बाय साईड चहा घेऊन मी बाहेर चालली, चहा घ्यायचा आहे. त्यानंतर ही असते माझी सकाळची मॉर्निंगची चहा पिण्याची जागा. पण आज मी यांच्यासोबत चहा घेणार आहे कारण हे सुद्धा घरी आहेत. पण बघू शकता तुम्ही इथे आजचं क्लायमेट पण खूप छान आहे, वातावरण मस्त आहे, थोडं ऊन आहे पण छान वाटतंय. इथे मस्त असे छान फुलं उमललेली आहेत, सदाफुली आहे. आणि हा दुसरं फुलाचं जे झाड आहे अस्टरचं आहे, जे मी माझ्या पप्पांच्या शेतामध्ये त्यांनी फुलं लावली, त्यातली मी 2 झाडं घेऊन आले होते. त्यातलं एक फुल तोडलं आणि ते मी तुळशीला वाहिलेलं आहे. सो इथे मी आणि ओम मस्त असं गप्पा मारत होतो. सकाळचा चहा मी बऱ्याचदा इथेच घेते. इकडे आहे एक फणसाचं झाड, त्यानंतर गवती चहा, मिरचीचं झाड. हे प्रॉपरली झाडं मी तुम्हाला दाखवेल. कोरफड पण मी लावलेली आहे, त्यानंतर नागफणी लावलेली आहे, बऱ्याचशा गोष्टी लावलेल्या आहेत. मी एका सेपरेट व्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करेल. इथे आहे कोपऱ्यामध्ये तुळस. आता ती तुळस मंजुळा वगैरे आले त्यामुळे बऱ्यापैकी खराब व्हायला लागलेली आहे. सो मी परत चेंज करेल. तर ओम चाललाय आता आंघोळीला आणि मी घेते चहा. सो मी आता हॉलमध्ये येऊन बसले, यांना चहा दिला, त्यानंतर मी पण घेतलाय. आणि आता मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी चहाबरोबर मोबाईल. थोडा वेळ मोबाईल बघेल. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती की रात्री मी एक फॅब्रिक पेंटिंग केलेलं आहे माझ्या स्वतःच्याच ब्लाऊजवरती, जे मी सुकवण्यासाठी हँगिंग करून ठेवलं होतं. तर बघा मी तुम्हाला दाखवते, मस्त एक छान अशी लेडी मी पेंट केलेली आहे. आणि हा ब्लाऊज मी घातलं होतं तेव्हाच मला ॲक्च्युली हे पेंटिंग करायचं होतं, त्यामुळे त्या इंटेन्शनलीच मी हा ब्लाऊज शिवला होता. बॅक बोट नेक म्हणजे बॅक पूर्ण बंद आहे आणि फ्रंट डीप नेक, असा सिम्पल असा ब्लाऊज शिवलेला आहे. हे थोडंसं बांधणी कम कॉटनमधलं आहे हे. सो हे डिझाईन होतं आधीचं आणि ह्या डिझाईनवरून मी हे डिझाईन बनवलेलं आहे. सो थोडंसं काहीतरी मी कलर कॉम्बिनेशन चेंज केलेले आहेत, कारण बॅक साईडला जर व्हाईट असतं तर हे कॉम्बिनेशन छान दिसलं असतं पेपरवरचं, पण एक ग्रीन असल्यामुळे मी थोडंसं कॉम्बिनेशन बदललेलं आहे. सो हे झालं आहे, कसं झालं आहे मला सांगा नक्की. मी स्वतःच्याच ब्लाऊजवरती हे ट्राय केलेलं आहे. आणि ह्याला मी कॉर्ड पायपिंग लावली होती, कारण ब्लाऊजला किंवा साडीच्या बॉर्डरला समोसा लेस होती, पण मला समोसा लेस नव्हती लावायची म्हणून मी कॉर्ड पायपिंग गोल्डन कलरची वापरलेली आहे. सो कसं झालं हे पेंटिंग मला नक्की सांगा. त्यानंतर मी ओमच्या कुर्तीवरती पण केलं होतं, तुम्ही इंस्टाग्रामला जर बघितलं असेल तर इथे फोटोमध्ये क्लिअर दिसत नाही, मी फोटो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चला आता मला बाकीची कामं करायची आहेत. आता बेसिकली मी नाश्ता नाही करणार, डिरेक्टली आम्ही जेवणाचं बनवणार आहे, कारण आज उशिरा उठलेलो आहोत, त्यामुळे आता नाश्ता जर केला तर जेवणाचं गोंधळ होऊन जाणार आहे. तर मला आले होते अर्जंट 2 ब्लाऊज आणि एक साडी फॉल पिको, म्हणजे एका साडीवरचे 2 ब्लाऊज होते. तिने एक ऑप्शनल रेड कलरचं ब्लाऊज ठेवलं होतं आणि प्लस साडीतलं सुद्धा ब्लाऊज स्टिच करायचं होतं. तर काल आलेले आहेत, तर रात्री मी काय केलं, रेड कलरचं जे ब्लाऊज होतं त्याचं पेपर कटिंग आणि फॅब्रिक कटिंग करून ठेवलं होतं. सो त्यावरून मी आता दुसऱ्या ब्लाऊजचं बघा अस्तर कटिंग करून ठेवते आणि फॅब्रिक कटिंग करून घेत आहे. कालच रात्री मी फॉलसुद्धा लावून घेतला होता. म्हटलं झोपेपर्यंत मी नाही का त्याला फॉल अटॅच करून घेईल, पण फॉल लावण्या अगोदर मला ते फॅब्रिक पेंटिंगचं दुपारपासून मी ते ठेवलं होतं. सो ते मला कंप्लीट करायचं होतं, कारण माझ्या एका फ्रेंडला मला दाखवायचं होतं की अशा प्रकारे मी फॅब्रिक पेंटिंग केलेलं आहे. सो तिला तिच्या ब्लाऊजवर करायचं होतं म्हणून सो मी ते घाईघाई बनवलेलं आहे. आणि म्हटलं मला माहिती होतं आज संध्याकाळी हे ब्लाऊज मला द्यायचे होते, त्यामुळे सकाळी हे होणार होते हे मला माहिती होतं. त्यामुळे मी असं लोड नाही घेतला, फक्त कटिंग करून ठेवलं मेन एका ब्लाऊजचं आणि फॉल लावून ठेवला. म्हणजे अगदीच खूपच गडबड झाली तर पटकन फॉलला हात शिलाई करता येते किंवा मग मावशींकडे देता येईल. पण रविवारी शक्यतो मावशी येत नाही माझ्याकडे, त्यामुळे हे काम माझं मलाच करावं लागतं. सो झालेले आहेत बघा दोन्ही ब्लाऊजचे अस्तर कटिंग करून. आणि आता मी घेते फॅब्रिक कटिंग करून. रेड कलरचं अगोदरच कटिंग करून घेतलं आणि आता हे मोती कलरच्या ब्लाऊजवरचं पीस होतं ते मी कटिंग करून घेते. सो बघा इथे मी ह्याला फॉल लावून ठेवलेला होता. आता ह्याला फक्त हातशिलाई करायची, तर मध्ये थोडाफार वेळ मिळाला तर मी त्यामध्ये हातशिलाई करेल किंवा मग अगोदर दोन्ही ब्लाऊज करून घेईल आणि त्यानंतर हातशिलाई करेल. सो हे व्यवस्थित बाजूला ठेवून देते जेणेकरून चुरगळणार नाही. आता हा ब्लाऊज घेते मी स्टिच करायला, पण ह्या ब्लाऊजचं मला होतं शूट करणं, कारण मी याचं कटिंगचा व्हिडिओ शूट केला होता, त्यामुळे स्टिचिंगचा व्हिडिओ पण मला शूट करायचा होता. तर आज हे होते घरी, त्यामुळे आज रिलॅक्स होते, ते मला मदत करत होते की नाही का नेहमीप्रमाणे जसं मी माझी एकटी असेल तर मला जेव्हा शूट करायचं असेल तेव्हा मला मशीन स्वतः स्वतःच मध्ये घ्यावं लागतं, ट्रायपॉड, लाईट्स, सगळ्या गोष्टी माझ्या मलाच अरेंज कराव्या लागतात. पण ते असले की मी निवांत असते, ते सगळ्या गोष्टी मला अरेंज करून देतात आणि मी फक्त स्टिचिंगला बसते. सो झालेलं आहे सगळं अरेंज करून आणि आता मी घेते हा ब्लाऊज स्टिच करायला. आणि साधारणतः पाऊण तासामध्ये हा ब्लाऊज माझा स्टिच झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अजून कुठल्याही प्रकारचं फिनिशिंग केलेलं नाही आहे, तरी पण ह्याला अजून लटकन्स बनवायचे आहेत मला. जस्ट मी स्टिच केला आणि तो मी तुम्हाला दाखवत आहे. आणि ह्यानंतर मला बनवायचा आहे स्वयंपाक. सो बघा आता वाजलेले आहेत 12:30, 12:30 वाजत आलेत. सो स्वयंपाकमध्ये पण आज मी फक्त पुलाव बनवणार आहे. तर आणि बघा हा दुसरा ब्लाऊज मी आता लगेचच स्टिचला घेणार. तर आधी स्वयंपाक करून मी जेवण करते आणि नंतर तो ब्लाऊज स्टिचला घेते, कारण आता लागली ओमला भूक. सो करते मी इथे लाईट्स बंद. काय झालं, काय होतं ते,
इरेजर स्पिनर आहे.
कोणी दिलं?
बर्थडे गिफ्ट भेटले, रिटर्न गिफ्ट.
दाखव वरती, दाखव वरती, दाखव. हां, हे असं आहे. आणि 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 काय करायचं त्याचं?
हे बॉक्स आहे. इरेजर आहे.
बरं, आणि स्पिन कसं करायचं? काही घेऊन येतो का रे तू?
हे असं ठेवायचं आणि याच्यात बोट ठेवायचं असं.
चलो, सो साईड बाय साईड माझी ही कामं चालली आहेत. जसं की भात शिजवून ठेवला आहे. यांना सांगितलं होतं तुम्ही टोमॅटो आणि ते मला हे करून द्या, कांदा टोमॅटो चिरून द्या, त्यांनी केलं आहे. आता सो आम्ही राईस करणार आहे, कारण आज आहे संडे आणि आज आम्ही उठलो आहे लेट.
आज आहे सुट्टी.
हे बघा कसं लोळतंय फरशीवर. काय होतंय तुला?
पप्पा स्विमिंगला जायचं का?
तो काय म्हणतोय?
हा पप्पा प्लीज ना, आज बोर होत, आज संडे ना.
फिरायला जाऊ आपण दुपारनंतर.
कधी?
माझे हे 2 ब्लाऊज झाले ना की फिरायला जाऊ.
त्यावर मी हा
तुला डोसा खायचा होता ना? हां, मग आपण जाऊ फिरायला. तर पण त्याच्यासाठी तुला आत्ता 3 पर्यंत अभ्यास करणं गरजेचं आहे. सो तू ठरव, एक तर तू आत्ता अभ्यास नाही केला, आत्ता TV बघत बसलास तर संध्याकाळी घरी आल्यानंतर मी खाली सोडणार नाही. मग तू अभ्यास करायचा घरात येऊन.
ऐक,
मला फॅब्रिक आणायला जायचंय बालाजीनगरला आणि मी तुला म्हटलंय ना मी तुला डोसा खाऊ घालते.
मी फक्त टेबलच, मी फक्त मी ते रायटिंग वर्क आणि टेबल करतो.
हां ठीक आहे, ठीक. आता मी इकडे बटाटा आणि वाटाणा शिजायला ठेवलाय आणि म्हटलं आता ते वेळ आहे, हे पण घरात येतात, म्हणजे ते थोडंसं जाता येता बघतात. तर म्हटलं ह्या साडीला मी तोपर्यंत फॉल लावून घेते, कारण माझं हे काम कमी होईल. एक ब्लाऊज स्टिच करून झाला, आता फॉल लावून घेते दुसरा ब्लाऊज. अर्जंट काम घेतलंय, तुम्ही विचार करा, संडेचा दिवस मी आज अर्जंट कामाला देते. नाही तर मी संडेला फुल मस्त उशिरा उठणं, उशिरा स्वयंपाक करणं, उशिरा आवरणं, झोपा काढणं, जेवण झालं की परत झोपून घेतो आणि
आमच्यासोबत बाहेर फिरणं, आम्ही आमच्यासोबत बाहेर फिरणं.
बाहेर फिरणं,
संडेचं आमचं हेच असतं, बाहेर फिरायचं.
हो ना. हा, पण मग आज जरा कॉम्प्रोमाइज करावं लागतंय, कारण आता मम्मीला काम जास्त आणि सीझन आहे, त्याच्यामुळे माझ्या दादूला कॉम्प्रोमाइज करावं. त्यानंतर एक साडी आणि एक ब्लाऊज, म्हणजे साडीला पण मी फॉल लावून घेतलेला आहे पूर्ण शिलाई, आणि हा सुद्धा रेड कलरचा ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. माझं जेवणही झालेलं आहे आणि आता दुसरा जो मोती कलरचा ब्लाऊज आहे तो मी आता स्टिचला घेत आहे. सो बघा इथे मी ते शूट नाही केलेलं, पण इथे बघा तुम्ही जवळजवळ 2:45 वाजले आणि हा सुद्धा माझा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. पण मी शेवटी त्याला परत तेच की शेवटचं थोडंसं राहिलं होतं, पण मला खूप आळस आला होता आणि कंटाळा पण आला होता, त्यामुळे मी उठले, म्हटलं आता मी थोडासा आराम करणार आहे आणि उरलेलं काम मी नंतर करेल. तर आता उठले मी 4:30-5 वाजता आणि त्यानंतर मी ह्या साडी ब्लाऊजला हात शिलाई, हुक, I सगळं करून घेतलं. त्यानंतर लटकनसुद्धा लावून घेतले आणि हा हे दोन्ही ब्लाऊज पूर्ण रेडी करून ठेवले, म्हणजे कस्टमर कधी आलं तरी चालेल. सो आता मी ते साफसफाई करणार आहे आणि आम्ही आता बाहेर निघालेलो आहोत. त्यानंतर रात्री उशिरा घरी आलो आणि घरी आल्यानंतर लक्षात आलं की बाबा उद्या ओमला स्कूल आहे, म्हणजे उद्या सोमवार आहे आणि उद्यासाठी सकाळी टिफिनसाठी भाजीच नाही आहे. त्यामुळे 10-10:30 वाजता मी इथे भाजी निवडायला बसलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, नाही 11:30 वाजलेले आहेत आणि साईड बाय साईड माझं एडिटिंगसुद्धा चालू होतं, त्यावरती हे लक्ष देत होते की एक्सपोर्ट करणं, हे करणं, त्याकडे त्यांचं लक्ष होतं. आणि मी आणि ओम इथे भाजी निवडत आहे, तर ओमला मी इथे ओरडत होते की तो खाली पाडत पाडत होता भाजी. मी म्हटलं अरे खाली परत कचरा करू नको, नाही तर पुन्हा झाडात बसावं लागेल मला. सो ही आता भाजी निवडून झाली, सकाळच्या टिफिनची तयारी आणि आता मी खूप कंटाळलेले आहे. सो सगळ्यांना गुड नाईट, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.